खरवस बनवल्यावर.
नमस्कार सगळ्यांना, तुमचं स्वागत आहे सुवर्ण विथ एव्हरीथिंगमध्ये. तर तुम्ही म्हणत असाल की ताई आज काय रेसिपी दाखवणार आहे, तर आज थोडी रेसिपी वेगळी आहे. तर हे बघा, हा गाईचा चीक आहे, म्हणजे गाई व्यायल्यानंतर पहिल्यांदा जो चीक काढतो ना तर तो हा चीक आहे. तर याच्या मी तुम्हाला वड्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. म्हणजे नाही का अगदी बर्फीसारख्या वड्या कशा होतात तयार ते दाखवणार आहे. तर त्यासाठी काय काय प्रमाण सामान लागतं ते पण दाखवते. हा एक लिटर एक लिटर चीक आहे गाईचा आणि हे या कपामध्ये मी पावशेर दूध घेतलेलं आहे, म्हणजे हा चीक नाही हे दूध आहे. तर हे आपण त्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि ही साखर आहे पावशेर साखर आणि विलायची मी मिक्सरमध्ये त्याची पिठी साखर बनवून घेतली, कारण हे मिक्स होत नाही. पिठी साखर कशी व्यवस्थित मिक्स होती, साखर लवकर होत नाही म्हणून. तर हे पण आपण या खरवसमध्ये मिक्स करून घेणार आहे. तर याच्या मदतीने आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे कसं पिठी साखरच्या पण गुठळ्या राहणार नाही त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित सगळं मिक्स होईल. कुणाकुणाला खरवस आवडतो मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या चिकाच्या वड्या आहेत ना, म्हणजे फक्त पहिल्या दिवसाचा चिक जर असेल ना गाय व्यायल्यानंतर तरच खूप छान होतात. अगदी असं वाटतं की विकत आणलेली बर्फीच आहे की काय असं वाटतं, पण त्या चिकाच्या वड्या आहेत केल्यावर तुम्हाला कळेलच. तर हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं झालेलं आहे. तर आपण आहे ना त्याच्यामध्ये आता हे छोट्या खलबत्त्यामध्ये मी बदाम थोडेसे ओबडधोबड असे कुटून घेतलेत की ते वर छान लागतात त्याच्यावर त्याच्याबरोबर खाताना, म्हणजे नाही का असे दाताखाली येतात आणि ते शिजल्यावर खूप छान लागतात. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर चॅनलला subscribe करा नवीन असाल तर, आणि लाईक करा. तुम्हाला याच्यामध्ये काही वेगळं सुचवावंसं वाटलं तर कमेंट करून मला नक्की सांगा. तर हे मी कुकरच्या डब्यामध्ये ओतून घेतलंय. तर हे बघा पूर्ण साखर विरघळलेली आहे. पिठी साखर केल्यामुळे मोठी साखर लवकर विरघळत नाही, त्याच्यामुळे शक्यतो पिठी साखरचाच वापर करायचा आहे. तर हा कुकर घेतलाय मी, ह्याच्यामध्ये पाणी घेतलंय आणि मग आपण हे डबा त्यात ठेवून घेऊ असा.
आणि ह्याच्यावर आहे ना, ह्या डब्यावर मी ही प्लेट ठेवणार आहे, कारण काय होतं हा उपास उपास असणारे पण लोक खाऊ शकतात म्हणून मग त्याच्यावर ही प्लेट ठेवते, म्हणजे खालचं पाणी वरती त्यात मिक्स होऊ नये म्हणून. आणि कुकरला असं झाकण लावून ठेवून देऊया गॅसवर. तर हे पहा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. मी कुकरचा डबा काढून तुम्हाला ते कट करून दाखवायचं माझा म्हणजे व्हिडिओ काढायचं विसरले, तर तोंडी सांगते की डब्बा डब्यावर ही प्लेट ठेवली आणि त्याच्यावर पालथा केला, वरून असं डॅब डॅब केलं तर ते पूर्ण नाही का केकसारखा पूर्ण भाग याच्यामध्ये पडतो. मग आपल्याला पाहिजे त्या आकाराचे पीस आपण कट करून घ्यायचे. आणि मी पाच ते सहा शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आणि वहिनी हा चिका चिकाची रेसिपी करून व्हिडिओ अपलोड करा, ही माझ्या दिरांची इच्छा होती, मावस दीर आहेत ते मला माझे, त्यांनी मला सांगितलं होतं आणि ते पण माझ्या व्हिडिओ न चुकता पाहतात. तर भाऊजी हे बघा तुमची फरमाईश पूर्ण केलेली आहे आणि छान वड्या तयार झालेल्या आहेत, खूप सॉफ्ट आहेत हे बघा, खूप छान झालेले आहेत. असं वाटतं की ती विकत आणतो ना आपण ती बर्फीच आहे. तर एक तुम्हाला मी खाऊन दाखवते, खूप छान. ह्याच्यामध्ये विलायची आणि बदामचे काप घातले, टेस्ट खूप छान लागते. तर नक्की करून बघा. चला तर मग बाय.